ज्या गोष्टीची वाट संपूर्ण महाराष्ट्र बघत होता की लवकरात लवकर या निक्की, अरबाज यापैकी कोणाला तरी घराच्या बाहेर काढा आणि फायनली मित्रांनो वोटिंगनुसार या आठवड्यामध्ये घराच्या बाहेर गेलेला सदस्य आहे अरबाज. आणि अरबाज घराच्या बाहेर जात असताना किंवा त्याचं नाव जेव्हा अनाऊन्स केलं की बाबा अरबाज तू इविक्ट झालेला आहेस, त्यानंतर निक्की ज्या पद्धतीने तिकडे रडत होती, ज्या पद्धतीने तिकडे रडत होती की बाबा नको जाऊ, नको जाऊ, असं नको करू, तसं नको करू, बिग बॉस प्लीज वाचवा ह्याला, असं नका करू तुम्ही, मी कोणासोबत बोलू आणि मी काय करू. म्हणजे निक्कीचं मला एक गेम समजत नाहीये. तिला फक्त मुलं किंवा एखादा कुठला तरी सदस्य हवाच असतो का सोबत? इंडिव्हिज्युअल गेम खेळणारे वर्षाताई एवढ्या म्हाताऱ्या असून सुद्धा, त्यांचं वय एवढं जास्त असून सुद्धा ते त्यांचा सेपरेट गेम खेळायचा प्रयत्न करतात. तेव्हा त्यांना कोणाची एकदम एवढी गरज नाहीये की तू गेलास तर आता संपलं, मी मरूनच जाईन. अशा प्रकारची जी गोष्ट निक्कीने काय केलेली आहे ना, ती तिच्याच अंगलट येणार आहे. कारण की त्या ज्या पद्धतीने दिसली ना बाहेरच्या लोकांना, ती अक्षरशः चुकीची दिसली. कारण की दोघांचे देखील घराच्या बाहेर पार्टनर आहेत आणि पर्सनली मला देखील ती गोष्ट आवडलेली नाहीये. त्यातल्या त्यात अजून एक नवीन अनाउन्समेंट उद्याच्या एपिसोडमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे की bigg boss marathi season पाचचा ग्रँड प्रीमियर हा सहा तारखेला होणार आहे, अशी अनाउन्समेंट कदाचित आपल्याला बघायला मिळू शकते. कारण की आजच बिग बॉस सीझन एटीन जो हिंदीचा आहे त्याच्याबद्दलची डेट अनाऊन्स झालेली आहे आणि त्याची जे काय ग्रँड प्रीमियरची डेट आहे ती आहे सहा ऑक्टोबर आणि मराठी बिग बॉसचा ग्रँड प्रीमियर देखील कदाचित सहा किंवा त्याच्या पुढच्या एक दोन आठवड्यामध्ये असायची दाट शक्यता आता आहे. आणि मित्रांनो हो, जाऊ द्या, आता झालं, महाराष्ट्राला जे हवं होतं ते अरबाज तर घराच्या बाहेर गेलेलं आहे. आणि एक वाईट बातमी देखील आहे की बिग बॉस लवकरच संपणार आहे. तर मित्रांनो तुमचं काय मत आहे या गोष्टीवर नक्की मला कमेंट करून सांगा, कारण की तुमचं मत हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. माझा मूड थोडा पडलेला आहे कारण की bigg boss marathi हे आपण एवढे वर्ष एवढे वर्ष म्हणजे दोन वर्ष आपण थांबलो, त्यानंतर आता संपतंय, त्याचं वाईट खूप वाटत आहे. तर जाऊ द्या मित्रांनो, तुमचं काय मत आहे नक्की मला कमेंट करून सांगा.